Ganpati Bappa Morya. Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ मोदक. तर आज आपण घरात ज्या वस्तू अवेलेबल असतील त्या वस्तूंपासून झटकेपट फक्त 10 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. तर चला आपण बघूया रवा नारळाचे मोदक अगदी 10 मिनिटात बनणारे आहेत. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी रवा, ओलं खवलेलं खोबरं, एक वाटी गूळ, एक वाटी दूध आणि त्यावर असलेली साय अशी एक वाटी घेतलेली आहे. हे फूड कलर आहे, तो दुधात टाकून मिक्स केलेला आहे. थोड्याशा मगज बी पण घेतलेली आहे, ते डेकोरेशनसाठी घेतलेले आहे. आणि साजूक तूप घेतलेलं आहे. ही एवढी सामग्री आपल्या घरात अवेलेबल असतेच, ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही लागणार नाहीये. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. जाड बुडाचं असं एक भांडं घ्यायचं, त्यात आपण 2 चमचे, अगदी छोटे चमचे आहे, साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुपाला चांगलं गरम होऊ द्यायचं. तूप गरम झालं की त्यात बारीक रवा आहे ना, अगदी बारीक रवा घ्यायचा. जर तुम्हाला बारीक रवा नसला तर घरात जाडा रवा असेल तर त्याला मिक्सरमधून बारीक करून असं घ्यायचं. हे असं आपण भाजून घेऊया. रवा सतत हलवत राहायचा, गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची. रवा कमीत कमी 7 ते 8 मिनिटं सतत भाजत राहायचा, कारण तो भाजला नाही व्यवस्थित तर दाताखाली कचकच असा लागू शकतो. म्हणून चांगला असा त्याला बदामी रंग येईपर्यंत आपण भाजत राहणार आहोत. 7 ते 8 मिनिटं लागतात रवा भाजायला. हे बघा, असा आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता त्यात आहे ना आपण ओलं खोबरं घ्यायचं. गणपती बाप्पाला गूळ खोबरं हे खूप आवडतं, म्हणून कुठलाही पदार्थ करताना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. आपण 2 मिनिटे ना खोबरंसुद्धा ह्याच्यात व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, कारण ओल्या खोबऱ्यामध्ये ओलावा असतो ना, तो ओलावा पूर्णपणे सुकला गेला पाहिजे आणि आपलं मिश्रण असं मोकळं मोकळं झालं ना तरच ते योग्य आहे.
हे बघा, आपलं मिश्रण आहे ना असं मोकळं झालं की त्यावर आता आपण एक वाटी साय असलेलं दूध टाकून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल आमच्याजवळ ओलं खोबरं नसलं तर आम्ही काय करू? तुम्ही डेसिकेटेड नारळ वापरू शकता. असं आपण व्यवस्थित दाबून दाबून त्याला व्यवस्थित भाजत राहायचं. आता आपण त्याच्यात आहे ना एक वाटी गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे ना रवा कसा व्यवस्थित मऊ असा त्याच्यात शिजला जातो. असं दाबून दाबूनच पूर्ण गाळ होईपर्यंत शिजवायचं.
शिजवायचं.
हे बघा, असा गूळ वितळत आला ना की आपलं मिश्रण हलकं हलकं होत जातं. आता आपण आहे ना त्यावर फूड कलर टाकणार आहोत. फूड कलर टाकल्यामुळे कसं खूप सुंदर असा रंग येतो. तुम्ही केशर सुद्धा वापरू शकता. असं व्यवस्थित त्याला पूर्ण सुकेपर्यंत व्यवस्थित असं परतत राहायचं.
तुमच्याकडे गणपती बाप्पा येण्याची तयारी झाली का?
हे बघा, असं मिश्रण पूर्णपणे झालं, असं हातावर घेऊन बघायचं. हे बघा, असं सुक्कं सुक्कं झालं ना की समजायचं आपलं मिश्रण अगदी बरोबर झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता 10 मिनिटानंतर आहे ना आपण हे मिश्रण बघूया.
वाव.
ह्याच्यावर तुम्ही वेलची जायफळची पूड सुद्धा टाकू शकता. आमच्या घरात त्याचा स्वाद आवडत नाही म्हणून मी टाकलेली नाहीये. आता हे मिश्रण आपण काढून घेऊया एका ताटात. मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपण असं त्याला बघूया. हे बघा, अगदी मऊसूद झालेलं आहे. आता आपण मोदक करून घेऊया. मी असा एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यावर थोडेसे मगजबी
हा, मगजबीचे हे ठेवलेले आहे
बिया ठेवलेल्या आहेत
डेकोरेशनसाठी. आता ह्याच्यामध्ये हे टाकायचं मिश्रण आपलं.
हे बघा,
ह्याच्यामध्ये आपलं हे मिश्रण असं टाकायचं
व्यवस्थित असं टाकून घ्यायचं.
आणि मग जादू बघायचा. हा बघा, आता हे बघा,
हे जास्तीचं असेल ना ते असं काढून टाकायचं.
आता आपण ह्याचं जादू बघूया. हा बघा, आता कसं येईल ना.
टन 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 टन. किती मस्त आलं बघा.
किती सुंदर असा सुबक असा मोदक झालेला आहे.
गणपती बाप्पाला असेच मोदक आवडतात. तुम्हाला पण आवडत असतील. आवडत असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.
मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते.
त्याच प्रोसेसनी
थोडेसे मगज बिया टाकून घेतलेले आहेत. आपलं मिश्रण असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. बाजूला जे मिश्रण आलेलं असेल ते काढून टाकायचं
मिश्रणाच्या ताटात.
हो.
<laughs> आता बघा, टन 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 <laughs> जादू.
बघा, अशाच प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊया.
हा,
घेतलेल्या सामग्रीत आपले 15 ते 17 मोदक मध्यम आकाराचे बनतात. तुम्ही बघू शकता, हे बघा, मध्यम आकाराचे मोदक आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचा
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.